नमस्कार, तुम्हा सर्वांचं Pragati's Recipeमध्ये खूप खूप स्वागत आहे. दिवाळी फराळमध्ये खारे शंकरपाळे झालीच पाहिजेत. हे खारे शंकरपाळी खायला एकदम कुरकुरीत खुसखुशीत जिरा बिस्किट सारखी लागतात. इथं आपण अर्धा किलो मैद्याचे खारे शंकरपाळे कसे बनवायचे याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण पाहणार आहोत. चला तर मग खारे शंकरपाळे बनवूत. तर खारे शंकरपाळे बनवण्यासाठी अर्धा किलो मैदा घेतला आहे, म्हणजेच 500 ग्राम. जर या मेजरिंग कपाने सांगायचं झाला तर 4 कप मैदा घेतला आहे. 4 कप मैद्यासाठी इथं मी अर्धा कपाला थोडंसं कमी तेल घेतलं आहे. तुम्ही तूप पण घेऊ शकतात. वजनी प्रमाण जर सांगायचं झालं तर 50 ते 60 ग्राम घ्यायचं. मी 60 ग्राम घेतलं आहे. तेल घेतलं आहे. कसुरी मेथी जी की 2 चमचे घेतली आहे. जिरे 1.5 चमचा घेतला आहे. ओवा 1 चमचा घेतला आहे. पांढरे तीळ 1.5 चमचा घेतला आहे. चवीनुसार मीठ, कलोंजी 1.5 चमचे घेतली आहे. कलोंजी म्हणजे कांद्याचं बी असतं, जर असेल तर घाला, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला 1 किलो मैद्याचे खारे शंकरपाळे बनवायचे असेल तर याच्यात दुप्पट साहित्य घ्या. प्रमाण समजलं असेल तर सुरुवात करूत. सुरुवातीला मैदा चाळून घ्यायचा. जरी मैदा पॅक केलेला असला तरी त्यात कधी कधी आळीजाळी निघू शकते. प्रत्यक्षात तुम्हाला या मेजरिंग कपाने मोजून दाखवते. इथे 4 कप मैदा झालाय, तर या 4 कप मैद्याला अर्ध्या कपाच्याही थोडंसं कमी तेल घालणार आहे. तर पीठ चाळून घेते. तुम्ही जर अशा पद्धतीने खारे शंकरपाळे बनवले ना, दिवाळी संपली तरी पण चहासोबत खायला तुम्हाला दरवेळेस अशाच पद्धतीने खारे शंकरपाळी बनवायला सांगतील. मैदा चाळून झाल्यावरती तीळ, जिरे हातावर चोळून ओवा घालायचा, कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी, कसुरी मेथी, कसुरी मेथी हातावर चोळून घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. तीळ, जिरे, ओवा, कलोंजी, कसुरी मेथी यामुळे खारे शंकरपाळ्यांना भन्नाट चव येते. यात तेल घालण्याच्या अगोदर सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे. आता यात आपल्याला अर्ध्या कपाला थोडंसं कमी तेल घालायचंय, परंतु हे तेल असंच न घालता चांगलं कडकडीत गरम करून घालायचंय, तेव्हाच आपली खारे शंकरपाळे कुरकुरीत खुसखुशीत होतात. तेल चांगलं कडकडीत गरम झालंय. आता आपण हे मैद्यात घालूत. जर तेलाच्या मोहनचं प्रमाण जास्त झालं तर शंकरपाळी तेल पितात, तेलकट होतात. हे गरम गरम तेल आहे त्यामुळे मी हे चमच्यानंच मिक्स करून घेते. हलकसं हे थंड झालंय, हाताला सोसवेल असं झालंय तर मी हाताने हे चोळून घेते. जर हे व्यवस्थित हाताने चोळून घेतलं नाही तर तेलाच्या गुठल्या राहतात.
ज्यांना खारे शंकरपाळ्यात तेलाचं किती मोहन घालावं हे समजत नसेल त्यांनी थोडं थोडं तेल घाला आणि असा कोरडा मैद्याचा मुटका बसतोय का हे पहा. जर बसत असेल तर तेलाचं मोहन बरोबर झालं आहे, जर नसेल बसत तर थोडंसं तेल घाला. आता मी हे थंड पाण्यानं मळून घेते, तर थोडं थोडंसं पाणी घाला, जेणेकरून एखाद्या वेळेस जास्त पाणी घातलं तर हे पातळ होऊ शकतं. हे जे खारे शंकरपाळ्याचं पीठ आहे ते जास्त गच्चही मळायचं नाही किंवा पातळही मळायचं नाही, मध्यम मळायचं. जर जास्त गच्च पीठ मळलं तर खूप जास्त कडक शंकरपाळी होतील व जर जास्त पातळ पीठ मळलं तर शंकरपाळी पातळ लाटता येणार नाहीत, कारण ते पोळपाटाला चिटकून बसतील. आता हे 10-15 मिनिटांसाठी झाकून ठेवते. हा मळलेला मैदा व्यवस्थित भिजला आहे. आता थोडासा मळलेल्या मैद्याचा गोळा घेऊन चपाती लाटायची. ही मैद्याची चपाती जेवढी होईल तेवढी पातळ करायची, जाडसर बिलकुलही ठेवायची नाही. थोडासा मैद्याचा गोळा घेतला ना, यावरती काहीतरी झाकून ठेवायचं, जेणेकरून हे मळलेलं पीठ सुकणार नाही. खारे शंकरपाळ्याची लाटी ही चपातीपेक्षा पण पातळ लाटून घ्यायची. जेवढी पातळ लाटताल तेवढे छान असे खारे शंकरपाळे होतील. हे लाटताना पोळपाटाला तेल किंवा तूप लावायची गरज नाही, कारण यामध्ये आपण तेल घातल्यामुळे हे चिटकत नाही पोळपाटाला. माझी ही चपाती जरा जास्तच मोठी झाली. हे आता शंकरपाळ्याच्या कटरच्या साहाय्याने याच्या व्यवस्थित कडा कट करून घ्यायच्या. आता याला काठी चमच्याने छिद्र करायचे, जेणेकरून हे फुगणार नाहीत. आता याला काठी चमच्याने छिद्र करायचे, जेणेकरून हे फुगणार नाहीत. मी इथं खूप सारे छिद्र करते, पण हे फक्त याच खारे शंकरपाळ्याला केलते, नंतरच्या खारे शंकरपाळ्याला थोडेसे छिद्र केलते. जर खूप खारे शंकरपाळ्याला जास्त छिद्र केली तर चपटी होतात, बिलकुलही फुगत नाहीत. त्यामुळे थोडे कमीच छिद्र करा. शेवटी मी तुम्हाला फरक दाखवते की जास्त खारे शंकरपाळ्याला छिद्र केल्यास खारे शंकरपाळे कसे होतात व कमी छिद्र केल्यास खारे शंकरपाळे कसे होतात. तुम्हाला ज्या आकाराचे हे खारे शंकरपाळे कट करायचे त्या आकाराचे कट करून घ्या. तुमच्याकडे असं काही कटर नसेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने कट करून घ्या. आता हे खारे शंकरपाळे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. एकदाच मी खूप सारे शंकरपाळे बनवून घेत नाही, कारण हे चिटकतात. काय करते, एकीकडे लाटायचं आणि एकीकडे तळायचं, कारण खारे शंकरपाळे मंद आचेवर तळले जातात. हे सगळे खारे शंकरपाळे काढून घेतलेत. चला तर मग आता तळून घेऊत. सुरुवातीला एक खारे शंकरपाळा तळून पाहायचा, जेणेकरून समजेल की तेल गरम झालं का नाही. खूप कडकडीत तेलामध्ये ही शंकरपाळी तळायची नाहीत. हे टाकल्या टाकल्या तळतील, परंतु आतमधनं कच्ची राहतील, त्याचबरोबर हे कुरकुरीत खुसखुशीत न बनता मऊ बनतील. इथं पाहू शकतात मी झाऱ्याच्या साह्याने शंकरपाळे तेलात सोडते, जेणेकरून तेलात शंकरपाळे सोडताना हाताला पोळणार नाही. खारी शंकरपाळी जरी चिटकलेली असतील तेलात सोडल्या सोडल्या ही मोकळी होतात. फक्त याला एखाद्या झाऱ्यानं हलवत राहायचं. आता हे खारे शंकरपाळे मंद आचेवरच तळत राहायचं व दुसरीकडे लगेच तळत तळत दुसरी चपाती बनवून घ्यायची, जेणेकरून एकीकडे शंकरपाळे पण तळली जातील आणि दुसरीकडे शंकरपाळे छान असे तळलेत. चला तर काढून घेते. तुम्हाला दाखवते की खूप सारे छिद्र केलेली शंकरपाळी कशी होतात. तर ही खूप सारे छिद्र केलेली शंकरपाळी थोडीशी चपटी होतात, परंतु कुरकुरीत होतात. आणि ही शंकरपाळी ज्याला थोडेसे कमी छिद्र केले तर ती चांगली थोडीशी फुगतात पण आणि कुरकुरीत पण होतात. कमी छिद्र करा किंवा जास्त छिद्र करा, दोन्ही पण कुरकुरीत होतात. पण मला वाटतं खारे शंकरपाळ्याला कमी छिद्र केलेली शंकरपाळी छान होतात. या खारे शंकरपाळ्यावरती चाट मसाला किंवा काळं मीठ घालून पहा, खूप छान लागतात. तर ही खारे शंकरपाळे नक्की तुमच्या घरी बनवा, सर्वांना आवडतील. खारे शंकरपाळे कसे झाले ते नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. खात राहा, मजेत राहा, निरोगी राहा. धन्यवाद.